MAREGAON WARTA.
भाजपच्या स्थानिक नेत्यांकडून अपमानास्पद वागणूक, विजय चोरडिया यांचे प्रतिपादन. वणी शहरातील दानशूर व्यक्ती विजयबाबू चोरडिया यांनी मुंबई येथील महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पक्षप्रवेश घेतला असून वणी येथे विजयबाबू चोरडिया यांच्या आगमनानिमित्त जंगी स्वागत करण्यात आले असून शिंदे गटाला नवसंजीवनी मिळाली असल्याचे शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांकडून बोलले जात आहे. विजयबाबू चोरडिया यावेळी बोलताना म्हणाले की मी ज्या पक्षात होतो त्यांनी मला अपमानास्पद वागणूक देत मला कुठल्याही बैठकीला न बोलावता, विश्वासात न घेता माझे राजकीय खच्चीकरण करण्याची स्थानिक नेत्यांकडून होत असल्याने मी माझा निर्णय घेतला.
भारतीय जनता पार्टीमध्ये जेव्हापासून मी गेलो तेव्हापासून नेहमी मला डावलण्याचा प्रयत्न केला जात होता. अपमानास्पद वागणूक त्यांची नेहमी माझ्याशी राहायची. दोन दोन तीन तीन वर्ष मला मीटिंगमध्ये बोलवलं जात नव्हतं. आत्ता आत्ता नगरपरिषदच्या निमित्ताने पक्षाच्या जे काही संघटनेच्या मीटिंग झाल्या त्याच्यामध्ये मला बोलावल्या गेलेलं नाही. अनेक वेळा मी वरिष्ठांना ही गोष्ट आ सांगितली की बा असं असे विषय होत आहे, आपण इथं लक्ष द्या, पण त्यांनी पुरेसे काही लक्ष दिले नाही. एक मीटिंग झाली होती समन्वय करण्यासाठी, पण त्या त्याच्यातही काही खूप काही निष्पन्न झालेले नाही. वणीतील जे भारतीय जनता पार्टीचे नेते आहे त्यांचं लक्ष फक्त आपण चुकीची कमाई कुठून करू शकतो, भ्रष्टाचार कसा करू शकतो. आज दोनशे दोनशे अडीचशे अडीचशे कोटीच्या प्रॉपर्ट्या घेत आहे. एकीकडे स्वाभिमानाने देश आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी चालवत आहे आणि त्याच्या विरुद्ध भारतीय जनता पार्टीचे जे इथं आपले नेते आहे ते फक्त भ्रष्टाचार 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 प्रत्येक गोष्टीमध्ये आणि आपले लोक लावून टेंडर घेऊन जेवढे बी टेंडर निघत आहे भारतीय जनता पार्टीचे कडून जेवढे बी येत आहे अधिकाऱ्याकडे ते सर्व अधिकाऱ्यांना हाताशी घेऊन ते सर्व घेत आहे. माझ्यावर अनेक वार अधिकाऱ्याच्या माध्यमातून, तहसीलदाराच्या माध्यमातून, पोलीस स्टेशनच्या माध्यमातून, एस डी ओच्या माध्यमातून माझ्यावर निरंतर वार करण्यात आले. माझ्या वैयक्तिक व्यवहारावर, माझ्या व्यवसायावर माझे कुठलेही दोन नंबरचे धंदे नाही म्हणून मला काही भीती नाही. असे पन्नासही आमदार असले आणि त्यांनी काही केलं माझ्या विरोधात तर काही माझं काही करू शकणार नाही ते.
त्यामुळं मी प या गोष्टीला कंटाळून पक्ष बदलण्याचा निर्णय घेतला. विश्वास भाऊने मला विश्वासाचा हात दिला आणि त्यांच्या विश्वासावर मी खरं उतरणार आणि बा शिंदे गट इथं खूप मजबूतीने काम करणार. कामाबद्दल मी खूप काही सांगत नाही, येणाऱ्या काळात तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसणारच आहे.
महिला पदाधिकारी, आजचा जो प्रसंग अतिशय आनंदाचा क्षण म्हणून आमच्यासाठी आहे. खरी दिवाळी आज आहे शिवसेनेची या मतदारसंघात. आणि काल मुंबईला आदरणीय विजयबाबू चोरडिया माझे लहान बंधू आणि काळेसाहेब आमचे आशिषजी आणि राहुल मुंजेकर या तीन लोकांनी काल प्रवेश तिथे माननीय शिंदेसाहेब, संजयजी राठोड आणि स्थानिक आमचे पदाधिकारी, शहर प्रमुख पेशे चंद्रकांतजी गोगुल, असं वेळेवर आम्ही सर्व नियोजन करून या लोकांना काल पहाटे पाठवलं आणि काल प्रवेश झाला. आणि काय ते सर्व व्यवस्थित आहे की पक्षाचं हित सांभाळून चालणार आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावरती जबाबदारी टाकली होती. आणि माझ्या गैरहजेरीत मी असो की नसो, माझे पदाधिकारी तेवढे सक्षम असले पाहिजे. मी या मताचा माणूस आहे. आणि माझ्या जवळ गेले साहेब, त्यांचा मान सन्मान केला सर्वांचा, यांना विचारपूस केली. राठोड साहेब होते, हरिहरजी लिंगणवार होते आणि अशा पद्धतीने प्रवेश झाला आणि आज त्यांचं इथं पदार्पण झालं. स्थानिक शिवसेनेच्या या शहराच्या आणि ग्रामीण भागातील आमचे चाहते बरेचसे येऊ शकले नाही सोयाबीनची काढणी सुरू असल्यामुळे. तर आज त्यांचा इथे सत्कार झाला. सन्माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार या निमित्ताने विजयबाबू चोरडिया या शहरात घेऊन चालतील. आणि आपले उद्योजक आहेत काळेसाहेब आणि मुंजेकरजी हे सुद्धा उद्योजक आहेत, तर हे सुद्धा याच्यापुढे पक्षाचं संघटन मजबूत करेल यात मात्र शंका नाही. येणाऱ्या निवडणुकांची दिवस आहेत हे आपणा सर्वांना माहीत आहे. स्थानिक स्वराज्य संस्था आहे आणि असंही नाही की आमचं दोन वर्षापासून सतत बोलणं सुरू होतं. म्हणलं की ये म्हणलं तू माझ्यासोबत आपण काम करू, सर बाई आहे तिथेच आहे, ठीक आहे म्हटलं, कुठे असो हिंदुत्वाची बांधिलकी असलीच पाहिजे. मग होते, माणसं बदलतात, विचार बदलतात, परंपराने पक्षही बदलत जातात, पण संघटना ही संघटनेच्या स्वरूपात असते. संघटना कधी कोणाला थांबत नसते. जसा घड्याळीचा काटा असतो तसंच जीवन असते, तसंच संघटनेचं स्वरूप असते. आणि संघटना ही मी आई म्हणून संघटनेला मानतो. संघटनेशी कोणीही प्रतारणा केलेली मला कधी खपत नाही, म्हणून मला हेकड म्हणतात पहिले, एक स्पष्ट सांगतो.